Mangalmurti Morya. जय श्रीराम. ब्रह्मदेवांना सिद्धी आणि बुद्धी ह्या दोन कन्या, ह्या दोन्ही कन्यांना गणनायकाला अर्पण केले, म्हणजे विवाह यांच्याशी झाला. सर्वात सुरुवातीला ज्यावेळेस ब्रह्मदेवांना आदेश दिला सृष्टी निर्मितीचा, त्यावेळेस शारदा हीही कन्या ब्रह्मदेवांनी आधीच गणनायकांना अर्पण केलेली होती. ज्यावेळेला ह्या सिद्धिबुद्धी गणेशाची सेवा करत असताना इकडे अजून एक मानस कन्या, हिचे नाव दुर्वा, अतिशय सुंदर, सद्गुणी, अत्यंत हुशार आणि गणेश भक्त, गणेशाची निस्सीम भक्त, गणेशाचे सर्व व्रत करणारी, कठोर आचरण करणारी. त्यामुळे गणेशाला ही दुर्वा अतिप्रिय झाली आणि गणेशाने हिला सेवेसाठी कैलासावर बोलवले. गणेशाची सेवा करत असताना दुर्वाला थोडा अहंकार झाला आणि पार्वती मातेच्या गणेशाच्या नित्य कार्यामध्ये दुर्वा अडथळे निर्माण करू लागली. एकदा दोनदा तर पार्वती मातेने तिच्याकडे दुर्लक्ष केले, परंतु प्रत्येक कार्यात काही ना काही त्रुटी निर्माण होत आहेत असं पार्वती मातेला दुर्वा सांगू लागली. आता मात्र पार्वती मातेला राहावे ना. आणि एक दिवस मोठा प्रमाद घडला दुर्वेच्या हातून आणि पार्वती मातेने तिला शाप दिला की तू पृथ्वीवरती तृण होऊन पडशील, म्हणजे गवत. असा शाप वाणी उच्चारण झाल्यानंतर त्या ठिकाणी गणेश प्रगट झालेले आहेत. पार्वती मातेला शांत केलेलं आहे. माते शांत हो, दुर्वा माझी निस्सीम भक्त आहे, तिच्या मनात फक्त माझ्या सेवेविषयीच भाव होते, त्यामुळे हिला उशाप दे. पार्वती माता शांत झाली. परंतु यातून तुला मुक्ती नाही, पृथ्वीवरती तू दुर्वा या नावाने प्रसिद्ध होशील व तू गणेशाला प्रिय असल्या कारणाने आणि त्याची कठोर तपश्चर्या केल्यामुळे, उपासना केल्यामुळे, सेवा केल्यामुळे तू गणेशाला अत्यंत प्रिय होशील. पुढे समुद्र मंथनामध्ये अमृत ज्यावेळी पृथ्वीवर पडले ते पृथ्वीवरील अमृतामुळे ही जी दुर्वा निर्जीव झालेली होती, आज आपण जसं गवत उन्हाळ्यात वाळून जातं त्या प्रकारे ती पुन्हा हरित झालेली आहे. आणि तेव्हापासून आजतागायत दुर्वा ह्या कधीही मृत होत नाही आणि ह्या गणेशाला परमप्रिय आहेत हे निश्चित झालेले आहे. ज्यावेळी उष्णतामान अधिक असते त्यावेळेला त्या भूमीमध्ये गुप्त होतात, परंतु पुन्हा पर्जन्यमान झाल्यावर संपूर्ण पृथ्वी ही हरळणी म्हणजे दुर्वांनी पूर्णपणे हिरवीगार होऊन जाते. तीच ही दुर्वा गणेशाची निस्सीम भक्त, गणेशाला प्रिय झालेली. तेव्हापासून आजतागायत आपण दुर्वा वाहून गणेशाची पूजा करतो. मंगलमूर्ती मोरया. जय श्रीराम.